अगस्ती एज्युकेशन सोसायटीच्या देवठाण येथील आढळा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाला मुंबई येथील युवा उद्योजक सतीश रामनाथ बोडके यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेल्या कैलासवासी रामनाथ शंकर बोडके रंगमंचाचं उद्घाटन आणि कोनशिला समारंभ तसेच पारितोषिक वितरण समारंभ तुझ्यात जीव रंगला फेम राणदा अर्थात हार्दिक जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. सचिव दुर्गाबाई नाईकवाडी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या सोहळ्यासाठी उद्योजक सतीश बोडके, प्रतीक्षा बोडके, जिजाबा वाळुंज, संस्थेचे कार्यवाहक शिरीष नाईकवाडी, सतीशराव नाईकवाडी, बाबासाहेब कारभारी दळवी, सिन्नर औद्योगिक वसाहतीच्या चेअरमन मीनाक्षी बाबासाहेब दळवी, अनिल त्र्यंबक गुंजाळ, सुरेखा गुंजाळ, कोल्हापूरचे उद्योजक अरुणकुमार भोसले यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांचं स्वागत माजी प्राचार्य रामदास सोनवणे यांनी केलं, तर प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य शिवाजी चौधरी यांनी करून सूत्रसंचालन मीनाक्षी रोकडे यांनी केलं. तर मान्यवरांचा सत्कारही यावेळी विद्यालयाच्या वतीनं करण्यात आला.
योग म्हणावा हा किंवा देवाच्या मनात होतं आज मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला इथे यावं. सो हे सगळं जुळून आलं आमच्या मामांमुळे. Thank you मामा. हार्दिक जसं म्हणाला तसंच मी पण माझ्या शाळेच्या आठवणींमध्ये गेले, कारण मी पण तुमच्यासारखी अशी नटून थटून फोक डान्स करून खालती बसलेली असायचे. आणि मगाशी मी असं काही काही मुलींचं असं ऐकलं, कारण का त्यांना बहुतेक पारितोषिक आता मिळणार नाही आणि ते सव्वीस जानेवारीला जाणार आहे. आणि मला पण तुमच्यासारखीच खूप उत्सुकता असायची की मला पण स्टेजवर जाऊन पारितोषिक घ्यायचंय, पण शिट यार आता नाही घेता आलं. त्यामुळे पण डोंट वरी, तुमची वेळ येईल. सव्वीस जानेवारीला तुम्हाला नक्की तुमची बक्षिसं मिळतील. आणि आता मिळालेल्या सगळ्या बक्षिसांसाठी तुमचे खूप खूप आभार. काही काही मुलींना तर एवढी बक्षिसं मिळालीत की इतक्या सगळ्या कलागुणांनी संपन्न अशा मुली आहेत, तर नक्कीच तुम्ही म्हणालात तसं नक्की काही काही खूप चांगले चांगले कलाकार इथून घडू शकतात. आणि thank you so much आम्हाला इथे बोलवलं. मालिका अशीच बघत राहा आणि सरपंच होणार त्यासाठी नक्की मत द्या. अंजली ताई, अंजली खूप छान वाटलं. आणि सध्या जर तुम्ही एपिसोड कोणी बघत असाल तर आजचा पण एपिसोड नक्की बघा, कारण त्याच्यामध्ये काहीतरी स्पेशल घडणार आहे आणि मी माझं हे शिक्षक असणं सोडणार आहे.
मी पण तुमच्यातलाच एक विद्यार्थी आहे. मला पण असं कधीतरी लहान असताना वाटायचं की मला पण एवढी बक्षिसं मिळतील का, मला पण अशी सर्टिफिकेट मिळतील का, कारण की मी असं बघतो मला चक्कर येते की एवढं सगळं कसं एकत्र करू शकतात. तर सगळ्यात आधी मान्यवरांचे आणि आयोजकांचे आभार की मला इकडे बोलवलं. हा सगळा योग आलाय ते फक्त आमचे अरुण मामा भोसले त्यांच्यामुळे शक्य झालंय. त्यांच्यामुळे आमच्या आणि सतीश सरांची ओळख झाली आणि गेले सहा सात महिने ते माझ्या मागे लागले होते आणि दोन महिने ते लागले होते की नाही मला तारीख द्या, तारीख द्या. पण असं आहे की आम्ही आमचं घर सोडून कोल्हापुरात शूट करतोय. चार चार पाच पाच महिन्यानंतर आम्ही घरी जातो. उद्या काय शूटिंग असणार आहे आम्हाला माहिती नसतं, त्यामुळे थोडासा डिले झाला, त्याबद्दल क्षमा मागतो. आणि फार लांबून आम्ही येतो, थकवा असतो की सात सात आठ आठ तास प्रवास करून आम्ही एका ठिकाणी कार्यक्रमासाठी जातो.
पण जेव्हा पोहोचतो थकवा निघून जातो, कारण तुमच्यासारख्यांचे चेहरे बघून आमचा थकवा असा क्षणिक निघून जातो. कारण की आज साडेसातशे भाग पूर्ण होतील आता या महिन्यामध्ये, पण आजही लोकांचं प्रेम आहे ते वाढत चाललंय आमच्या मालिकेबद्दल, की तसंच वाढत राहू दे, तुमचे आशीर्वाद आमच्या मागे राहू देत एवढी इच्छा व्यक्त करतो. कारण की तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, तुम्ही सगळे तिकडे बसलेत म्हणून आज आम्ही इथे उभं राहून तुमच्याशी बोलू शकतो. आणि असे काही कार्यक्रम असतात तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो, तुमच्यापर्यंत तुमच्याशी संवाद करू शकतो. कारण मी बोलण्यापेक्षा तुम्हीच बोला. चालतंय ना मग? आवाज कमी वाटतं देवतांचा, जरा जोरात होऊन जाऊ दे की. चालतंय ना मग? अहो चालतंय की बोलायचं असते हो.
आपणही कधीतरी गुजराती होऊन बघूया, आपणही धंदा करून बघूया, आपणही पाया उभा राहून बघूया. किती दिवस अजून तीच इंग्रजांनी लावलेली सिस्टम आपण उभी करणार आहे? किती दिवस अधिकारी आणि का क्लर्कच तयार करणार आहे? करूया की उद्योजक तयार करूया ना शाळेमध्ये, करूया आपण कलाकार उभे करूया, आपल्या मुलांना एक जगाचं दार उभं करून देऊया. कुठपर्यंत त्यांना ते टेबल खुर्ची आणि दर महिन्याच्या एक तारखेला ते पगार घ्यायला उभं करणार आहोत आपण लोक. ते शिक्षणाची थोडीशी आपण बदलूया. मी सगळ्या शिक्षकांना पण विनंती करतो, मी मोहन बाबांना पर्सनली भेटून त्यांना रिक्वेस्ट करेल की परत तुम्ही कधी कार्यक्रमामध्ये जर गेलेच तर निश्चितपणे तुम्ही सांगा की या शाळेतून उद्योजक तयार उभे राहिले पाहिजे, या शाळेतून कलाकार उभे राहिले पाहिजे. कृपया करून कुणीही परत ती मानसिकता ठेवू नका की या शाळेतून अधिकारी तयार झाले पाहिजे, या शाळेतून गुलामगिरी करणारे फक्त आणि फक्त गुलामगिरी करणारे लोक उभे राहिले पाहिजे. ही मानसिकता जर आपण बदलली तर निश्चितपणे गावाचा विकास व्हायला आणि गावाचा विकास जे बाहेर जातील, जे लोक उभे राहतील ते परत पुढच्या पिढीची तयारी करायला मागे पुढे पाहणार नाही. ही माझा अनुभव आहे आणि निश्चितपणाने लोक त्या पावलावर पाऊल ठेवून जातील एवढी माझी खात्री आहे.
Subhash Kharbas, Rahul Vetal, C news Marathi, Akole.